आता मी जे सांगतोय या सगळ्या थेअरी मागचा सिद्धांत काय लक्षात घ्या, फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण आपण एखादी गोष्ट करतो त्याच्या मागचा कार्यकारण भाव काय हे जर माहिती असेल तर लोक आपल्याला उलटे सुलटे प्रश्न विचारून भंडवू शकत नाहीत. कारण लोक म्हणतात मग दोनच वेळा का जेवायचं, पंचावन्न मिनिटातच का जेवायचं, अनेक प्रश्न लोकांना असतात. म्हणून याच्या मागचं शास्त्र तुम्हाला सांगतो की सिद्धांत काय. हा सिद्धांत अतिशय साधा सोपा आहे. सिद्धांत असा आहे की तुमच्या रक्तामध्ये इन्शुलिन नावाचं हॉर्मोनचं प्रमाण वाढलं तर तुम्ही लठ्ठ होता, तुम्हाला इन्शुलिन रेझिस्टन्स येतो आणि नंतर टाईप टू diabetes होतो, असा हा सिद्धांत आहे. आता इन्शुलिन काय आहे? तर इन्शुलिन हे एक संप्रेरक आहे, ज्याला इंग्रजीमध्ये हॉर्मोन असं म्हणतात, एक रासायनिक पदार्थ आहे. हा इन्शुलिन तुमच्या शरीरामध्ये पोटात डाव्या बाजूला एक ग्रंथी आहे ज्याचं नाव आहे पँक्रियाज, या मराठीत त्याला स्वादुपिंड असं म्हणतात. या स्वादुपिंडामधून किंवा पँक्रियाजमधून हे इन्शुलिन तयार होत असतं. आणि इन्शुलिन शरीरातून निर्माण होण्याचे दोन मार्ग असतात, दोन प्रकारे तयार होतं. एकाला मी म्हणतो बेसलाईन सिक्रेशन किंवा पायाभूत स्त्राव. म्हणजे काय, चोवीस तास तुमच्या पँक्रियाजमधून थोडं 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 इन्शुलिन निर्माण होत राहतं. किती तयार होतं? तर चोवीस तासामध्ये अठरा ते बत्तीस युनिट एवढं तयार होतं. याचं वैशिष्ट्य असं की हे थांबवणं तुमच्या हातामध्ये नाही, हे सिक्रेट होत राहणार दिवसभर, जिवंत राहण्याकरता आवश्यक आहे. इन्शुलिन निर्माण होण्याचा दुसरा मार्ग असा आहे की तुम्ही काही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं, काही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. आता लक्षात घ्या की तुम्ही जेव्हा इन्शुलिन काही खाल्ल्यावर निर्माण होतं त्याचं वैशिष्ट्य असं आहे की तुमचं प्रत्येकाचं इन्शुलिन निर्माण करण्याचं एक माप आहे. म्हणजे काय, सोप्या भाषेत सांगतो की जसं तुम्हाला म्हटलं की एक ओंजळभर ज्वारी घ्या, सगळ्यांना सारखी मिळेल का? नाही मिळणार, कोणाला कमी कोणाला जास्त मिळेल, कारण तुमची ओंजळ लहान मोठी आहे. तसं कोणा तुमचं इन्शुलिन निर्माण करण्याचं जे माप आहे ते कोणाचं दोन युनिटचं आहे, कोणाचं पाचचं आहे, कोणाचं दहाचं आहे, कोणाचं वीसचं आहे. याचा अर्थ काय, जर मी चार लोकांना एक एक भाकरी खायला दिली, सारख्या वजनाची भाकरी चार लोकांना दिली, तर ज्याचं माप दोन युनिटचं आहे तो दोन युनिट तयार करेल, ज्याचं वीसचं आहे तो वीस तयार करेल. पोळी भाकरी तेवढीच आहे, म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं आहे.
याचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही एक भाकरी खाल्ली तरी एक माप आणि चार भाकऱ्या खाल्ल्या तरी एकच माप इन्शुलिन निर्माण होतं. म्हणजे एका भाकरीला एक माप, दोन भाकरीला दोन माप असं नाही होत. आणि शेवटचं वैशिष्ट्य असं आहे की एकदा तुमचं माप रिकामं झालं की भरायला पंचावन्न मिनटं लागतात. म्हणजे काय, साधी गोष्ट आहे की तुम्हाला बागेमध्ये पाणी घालायचं झाडांना आणि एक बकेट भरली, ती ओतली की बकेट भरायला वेळ लागतो. तसं इन्शुलिनचं माप भरायला रिकामं होण्यासाठी पंचावन्न मिनिटाचा वेळ लागतो. याचा व्यवहारामध्ये अर्थ काय लक्षात घ्या. व्यवहारामध्ये याचा अर्थ असा की तुम्ही जेवायला बसले आणि पंचावन्न मिनिटात जेवण संपवलं तर इन्शुलिनचं माप एकदा रिकामं होतं. तुम्ही पंचावन्नच्या पुढे गेले तर इन्शुलिनचं माप दुसऱ्यांदा रिकामं होतं. दर पंचावन्न मिनिटाला एकदा रिकामं होत राहणार ते. तुम्हाला काय काय सांगितलं मी? इन्शुलिन पँक्रियाजमध्ये तयार होतं, दोन प्रकारे तयार होतं. बेसलाईन सिक्रेशन अठरा ते बत्तीस युनिट तुम्ही थांबवू शकत नाही. खाण्यामुळे तयार होणारं इन्शुलिनचं वैशिष्ट्य काय? कमी खा किंवा जास्त खा, एका विशिष्ट प्रमाणात इन्शुलिन तयार होतं आणि एकदा तयार झालं की पंचावन्न मिनटं परत तयार होत नाही. हे सगळ्यांच्या लक्षात आलं? इन्शुलिन निर्मिती कशी होते. आता इन्शुलिनचं काम काय लक्षात घ्या. आता एक लक्षात घ्या की इन्शुलिन केव्हा तयार होतं आहे? खाल्ल्यानंतर तयार होत आहे. याचं कारण असं की तुम्ही अन्न खाल्ल्यानंतर त्याचं पचन झाल्यानंतर रक्तामध्ये जे एंड प्रॉडक्ट्स येतात, शेवटचे घटक येतात, त्याचा वापर करणं हे इन्शुलिनचं काम आहे. आता तुम्ही जेवायला बसले तर घरी जेवले तर पाच सहा सात पदार्थ खाता, लग्ना वगैरे लग्नाला गेले तर वीस पंचवीस पदार्थ खाता. हे शरीराचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही दोन पदार्थ खा नाही तर दोनशे पदार्थ खा, अन्नाचं पचन झाल्यानंतर रक्तामध्ये फक्त तीनच एंड प्रॉडक्ट येतात. कर्बोदकं किंवा कार्बोहायड्रेट्सपासून ग्लुकोज, प्रथिनं किंवा प्रोटीन्सपासून अमायनो ॲसिड्स आणि तेल, तूप, चरबी किंवा फॅट्सपासून फॅटी ॲसिड. म्हणजे चार पदार्थ खा किंवा चारशे पदार्थ खा, अन्न पचन झाल्यानंतर रक्तामध्ये काय येणार? Glucose, fatty acid, amino acid. चौथं काही येत नाही, तीनच गोष्टी येतात. आता तुमचं शरीर जे आहे ते दहा हजार अब्ज पेशींचं बनलेलं आहे. पेशी म्हणजे काय? शरीराचा सगळ्यात लहान घटक म्हणजे पेशी. या सगळ्या पेशींना काम करायला ऊर्जा लागते, एनर्जी लागते. सामान्यपणे तुम्हाला दिवसामध्ये दोन हजार कॅलरीज ऊर्जा लागते सरासरी. तुमच्या कामाच्या स्वरूपानुसार आणि वजनानुसार त्यात फरक पडतो, पण सरासरी आपण पकडूया दोन हजार कॅलरीज ऊर्जा लागते. मग शरीर ऊर्जा कसं मिळवतं? शरीराकडे दोन मार्ग आहेत. एक आहे ग्लुकोज, एक ग्रॅम ग्लुकोज जाळलं तर चार कॅलरी ऊर्जा मिळते, पण जर एक ग्रॅम फॅटी ॲसिड किंवा चरबी जाळली तर नऊ कॅलरी ऊर्जा मिळते. म्हणजे काय, चरबी जाळली तर ग्लुकोजच्या तुलनेत सव्वा दोन पट ऊर्जा मिळते. मग तुम्ही जर पेशी असाल, तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ॲसिड? फॅटी ॲसिड जाळायला आवडेल, चरबी जाळायला आवडेल. तसं शरीराच्या सगळ्या पेशींना चरबी जाळायला आवडतं. याला अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा आहे. मेंदूच्या पेशींना मात्र ग्लुकोजच आवडतं, त्यांना फॅटी ॲसिड आवडत नाही. मग आता तुम्ही असा विचार कराल की अन्न खाल्लं, अन्नाचं पचन झालं, रक्तामध्ये ग्लुकोज आलं, फॅटी ॲसिड आलं आणि रक्त सगळ्या पेशींपाशी जाणार, कारण ते फिरतं सगळ्या शरीरात. मग काय व्हायला पाहिजे आता? रक्तातलं ग्लुकोज पेशीत गेलं पाहिजे आणि पेशींनी ते वापरलं पाहिजे असं तुम्हाला वाटेल. पण हे एवढं साधं सोपं नाही, कारण प्रत्येक पेशीवर एक कुलूप लावलेलं आहे. या कुलपाला तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतात. याचा अर्थ काय की तुमच्या रक्तामध्ये किती ग्लुकोज असली तरी जोपर्यंत पेशीवरचं कुलूप उघडलं जात नाही तोपर्यंत ग्लुकोज पेशीत जाऊ शकत नाही. मग इन्शुलिनचं पहिलं काम लक्षात घ्या, पेशीवरचं रिसेप्टरचं कुलूप उघडायचं आणि ग्लुकोजला पेशीमध्ये पोचवायचं, हे पहिलं काम आहे. मग आता ग्लुकोज पेशीत गेलं, पेशींनी वापरलं, त्यांचं काम झालं. पण तरी तुमच्या रक्तात आणखीन ग्लुकोज शिल्लक आहे, मग काय करायचं? या जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनमुळे ग्लायकोजन नावाच्या पदार्थामध्ये होतं आणि तुमच्या शरीरामध्ये यकृतामध्ये, लिव्हरमध्ये ते साठवून ठेवलं जातं ग्लायकोजन. बरं, ग्लायकोजन साठवण्याला एक मर्यादा आहे. प्रौढ व्यक्तीच्या शरीरामध्ये शंभर ग्रॅम ग्लायकोजन साठवण्याची क्षमता आहे, जास्त नाही साठवत आहे. आता याचा उपयोग काय असतो बघा. एक ग्रॅम ग्लुकोजपासून चार कॅलरी मिळतात, शंभर ग्रॅम ग्लायकोजनपासून चारशे कॅलरी ऊर्जा तुम्हाला मिळू शकते. याचा उपयोग काय असतो बघा, की तुम्ही जेवण केलं पण नंतर दहा पंधरा तास खाल्लंच नाही काही, तुम्हाला मिळालं नाही खायला, रक्तातली ग्लुकोज संपली तरी तुमचा मेंदू काम करणार आहे, हृदय काम करतं, सगळं शरीर काम करतं, त्याला ऊर्जा लागते आणि तुम्ही तर काही खाणार नाही आता. अशा वेळेला शरीर तुमच्या लिव्हरमधलं ग्लायकोजन बाहेर काढतं आणि त्याच्यापासून चारशे कॅलरी ऊर्जा तुम्हाला देतं. म्हणजे अडीनडीला तुम्हाला मदत व्हावी म्हणून निसर्गाने सोय केलेली आहे. मग इन्शुलिनचे दोन कामं तुमच्या लक्षात आले. पहिलं काम काय? इन्शुलिन रिसेप्टरचं कुलूप उघडायचं आणि ग्लुकोजला पेशीत पोचवायचं. दुसरं काम ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये करायचं आणि साठवायचं. आता लक्ष देऊन ऐका, ही दोन कामं झाल्यानंतर जर तुमच्या रक्तात आणखीन ग्लुकोज शिल्लक असेल तर या जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनमुळे फॅटी ॲसिडमध्ये होतं आणि ते चरबीच्या रूपात साठवलं जातं. आता पुष्कळ लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला. मी ते म्हणतात मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळंसुद्धा फेकतो, तरी माझी ढेरी का सुटली, माझं वजन का वाढलं? का वाढलं वजन? कारण जी पोळी खाल्ली, भात खाल्ला, वरण खाल्लं, त्याच्यातल्या ग्लुकोजचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये केलं. कुणी केलं? कुणी केलं? इन्शुलिननी केलं. या सगळ्या गोष्टीतला खलनायक कोण आहे? इन्शुलिन आहे. हा इन्शुलिन अमायनो ॲसिडचं रूपांतर वेगवेगळ्या प्रोटीन्समध्ये करतो, शरीर ते वापरतं. फॅटी ॲसिडचं रूपांतर चरबीत करून ते साठवूनच ठेवतो. अशा प्रकारे शरीरामध्ये ऊर्जा साठवणे आणि विविध घटकांची निर्मिती करणे ही कामं इन्शुलिन करतो, म्हणून त्याला संग्राहक संप्रेरक किंवा ॲनाबोलिक हॉर्मोन असं म्हणतात.